आज वरवंड या ठिकाणी शरद पवार साहेबांची प्रचार सभा संपन्न होत आहे, तर या सभेबद्दल आपण काय सांगाल?
मनापासून हार्दिक स्वागत.
मी शांताराम जयसिंगराव बांदल, राहू, तालुका दौंड या ठिकाणी मी राष्ट्रवादी राष्ट्रवादी पक्षाचा कार्यकर्ता असून गेली वी वीस ते बावीस वर्ष या पक्षाचं काम करत आहे.
सन्माननीय खैरे साहेब, आपणही या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं वरवंडकरांच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत.
त्याचप्रमाणे आमच्या राहू गावामध्ये युवा नेते राहुलदादा कुल यांच्याकडून गेली ती वीस ते बावीस वर्ष तालुक्यात पोलीस प्रशासनाच्या तसेच तहसीलच्या प्रशासनाच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावर अन्याय होत आहे. आपल्या येथील भीमा पाटस कारखाना हा युवा नेते यांच्या ताब्यात गेली बावीस वर्ष असून त्यांनी कारखाना हा नफ्यामध्ये सुव्यवस्था असताना त्यांनी सैरभैर कारभार करून तसेच आपल्या जवळच्या नातलगांना काही अनामत रकमा देऊन जवळजवळ अंदाजे शंभर कोटी रुपये त्यांनी जवळच्या लोकांना दिलेले आहेत. त्यानंतर एकोणीसशे दोन हजार चौदा साली कुठल्याही शेतकऱ्याची कुणीही एक म- कारखान्याची विस्तारवाढ करावी अशी कोणीही मागणी न करता युवा नेते राहुलदादा कुल यांनी दोन हजार चौदा साली विधानसभेला निवडणूक निधी निधी पाहिजे म्हणून त्यांनी एक्सपान्शन केलं.
या ठिकाणी
त्यावेळी ते एक्सपान्शन केल्यामुळं ते कारखाना अडचणीत आला.
व्यासपीठावरती आपल्या सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेब हे येणार आहेत.
त्याच काळात आमदार निवडून आल्यानंतर जानकर साहेब यांनी लाल दिवा देतो म्हटल्यामुळं ते दोन ते तीन महिने मुंबई मंत्रालयात थांबले.
त्याप्रमाणे या व्यासपीठावरती सर्वांनाच या ठिकाणी प्रोटोकॉल प्रमाणे साहेबांची सिक्युरिटी असल्यामुळं सर्वांनाच या ठिकाणी व्यासपीठावरती बसता येणार नाही.
त्यामुळं भीमा पाटस येथील रस पन्नास टक्के रस हा भीमा नदी मुळामुठीला गेला आणि त्याच्यामुळंच भीमा पाटस कारखाना अडचण देऊन गेले तीन ते चार वर्ष बंद पडला आणि कारखाना हा राहुल कुल यांनीच बंद पाडला आणि नंतर ते शेतकऱ्यावर ठपका ठेवतात किंवा कोणी काय योगदान दिलं.
आपण सर्वच या ठिकाणी आमच्यासाठी प्रतिष्ठित आहात, परंतु काही प्रोटोकॉल या सिक्युरिटी प्रमाणे आपल्याला पाळावे लागतात. त्याप्रमाणे सर्वांना या ठिकाणी व्यासपीठावरती बसता येणार नाही.
अहो पण आमदार साहेब, कारखाना तुम्ही बंद पाडलेला आहे, आमच्या शेतकऱ्यावर ठपका तुम्ही काय ठेवता, हा असा आमचा तुमचा आरोप आहे.
मी आपल्या सर्वांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, कारण हा सिक्युरिटी आणि पोलीस प्रशासनाच्या दृष्टीनं हा प्रोटोकॉल असल्यामुळे आपल्या सर्वांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो.
त्याचप्रमाणे त्यांच्या राहू या गावी राहू सोसायटी असेल, कैलास शिक्षण संस्था असेल, दूध डेअरी असेल, या सर्व संस्था त्यांच्या बंद आहेत. तसेच त्याच पद्धतीने त्यांनी गावातील हायस्कूल जरी आहे ते राहू बेटामध्ये त्यांनी हे कुटुंब गेली साठ वर्ष राजकारण करते, पण अद्यापपर्यंत तिथं शिक्षणाची सोय नाही आहे. तेथील मुले वाहुली, पुणे या ठिकाणी जातात, त्यांची वाहतूक व्यवस्था सुद्धा नाही आहे. मी आप्पांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एस टी सेवा असेल, पी एम टी सेवा असेल, आठवडे बाजार असेल, सर्वसामान्य युवा पिढी आणि तेथील ग्रामस्थांची मी आप्पांच्या माध्यमातून तिथे शिक शैक्षणिक सुविधा आणि या माध्यमातून गेली पंचवीस वर्ष काम करत आहे. त्या माध्यमातून कुल कुटुंबियाचं अजिबात योगदान नाही आहे. फक्त त्यांना देश आपल्या राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं पाठबळ असल्या कारणानं त्यांनी गृह खात्याचा म गृह खात्याची मदत घेऊन संपूर्ण तालुक्यावर आणि सर्व शे श- शेतकऱ्यावर फार मोठ्या पान प्रमाणावर वीस ते बावीस अन्याय केला असल्या कारणानं आणि हा जो आप्पांच्या पाठीमागे जो जनतेचा उद्रेक आहे हा अन्याय झाल्यामुळंच आप्पांच्या मागं पाठीमागं हे संपूर्ण जनता जनार्दन आज उभी राहिलेली आहे. आप्पांच्याकडे दहा वर्ष सत्ता नाही आहे, पण आप्पांनी फक्त प्रेमाने आणि कामांची माणसं जोडलेली आहेत, ती आप्पांच्या मागं आज ठाम उभे आहेत. आणि निश्चित पवार देशाचे नेते आदरणीय पवार साहेब हे आमचे दैवत आहे आणि या देशाचे भीष्माचार्य तसे दौंडचे भीष्माचार्य आदरणीय रमेश आप्पा यांच्या हातात या तालुक्याचा नाही राज्याचा एक सुरक्षित कारभार आपल्याला द्यायचा आहे. त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या वीस तारखेला आपण तुतारी माणसाच्या पुढचं बटन दाबून आदरणीय रमेश आप्पाला भरघोस मतांनी निवडून देऊन राज्यात नेतृत्व करण्याची संधी आदरणीय पवार साहेबांना द्यावी ही माझी नम्र विनंती.